Hey guys, welcome back to our channel. So आता आपण आलेलो आहे अ, शनिवार वाडाला. सो समोरच माझा Shanivaar vada आहे, हाताचा रोड आहे. तिथून आपण सरळ सरळ जातोय, समोरून Shanivaar vada आहे. तिथून मध्ये एंट्री करू, Shanivaar vada कसा आहे ते बघू आणि त्यानंतर <laughs> त्यानंतर आपण दगडूशेठ हलवाईला पण जाणार आहे. बंद आहे काय? काय आहे वाड्यामध्ये एवढं? ए अरे वाड्याला एंट्रन्स आहे का पण? अय भाऊ, एंट्रन्स. हा, वाडाच पडला नाही काय एंट्रन्स फीस राहणार आहे?
गाईज, खूप छान वाड्यात आलेलो आहोत. ते पण इथे
आम्ही आलो आता शनिवार वाड्याच्या गेटच्या मधून.
स्पीड ब्रेकर, स्पीड ब्रेकर ठीक आहे मागे.
अच्छा, अरे समजू शकतो आम्ही स्पीड ब्रेकर कशाला म्हणतात. हा आहे Shanivaar vada. वाडामधून वाडामधून पुरा पडलेला आहे.
लोक म्हणते कोण, लोक म्हणते साले कोण आहे हा व्यक्ती की जो पहिल्यांदा साला शनिवार वाडाचा ब्लॉग बनवणार आहे. म्हणजे की इतकी परिस्थिती वाईट होऊन गेली याच्यावरती की युट्यूबवर Shanivaar vada कोणी बघितला नाही साला.
कोण बघितलं नाही कोणी. किती ब्लॉग बनले, पण आपण पण बनवू भाई ब्लॉग.
हा ब्लॉग पूर्णपणे
सो गाईज, हा आहे Shanivaar vada. वाड्याला एकच दरवाजा आहे काय?
एक बेडरूम, एक किचन, संडास बाथरूम.
वाड्याला एकच दरवाजा आहे.
हा Shanivaar vada आहे. या वाड्यावरती
हा Shanivaar vada आहे मित्रांनो. हा सांग, काय सांगायचं तुला?
एक फोटो काढून घेऊया मित्रांनो या वाड्याचा. याच्यावरच बाई म्हणायच्या वाड्यावर या. खूप त्रास होऊन आम्ही खूप दुरून आलेलो आहोत वाडा बघायला.
बसमध्ये एवढं स्ट्रगल करून उभं राहून एवढ्या गर्दीमध्ये आम्ही Shanivaar vada बघण्यासाठी आलोय.
स्ट्रगल कर तो Shanivaar vada दाखवतोय, तुझी परिस्थिती दाखवतोय त्यांना. चला आतमध्ये चला, जाऊ ना मग. चला लवकर चल, पटकन पटकन.
पटकन दहा मिनिटाचा ब्लॉग.
आता आता आम्ही शनिवार वाड्याच्या मध्ये चाललेलो आहे आणि इथं जी Bajiraav mastani जी Bajiraav mastani का तिचा वाडा आहे हा.
काहीतरी चालू आहे आता.
तिथून समोर जाईल.
हा, पटापट.
तुमचं झालं का दादा?
आम्ही ना मध्ये गेलो होतो वाडा बघण्यासाठी, पण वाडा साडेपाच ला बंद होता ना, आता पाच वीस झाले आणि काही फायदा नसता झाला मग तिकीट काढून. आज पण मध्ये गार्डन सारखंच आहे, काही फायदा नसता झाला, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेरच बघतोय आणि डायरेक्ट आता दगडूशेठ हलवाईला जाऊ. हार्दिक कुठे गेलाय काय माहित आमचा हार्दिक कुठे? हार्दिक आहे का?
हे गाइस, देखो हम आए थे Shanivaar vada देखने और बाजीराव के मस्तानी ने हमें फेल कर दिया.
बाजीरावची मस्तानी म्हणली मी साडेपाच पर्यंतच थांबते, म्हणलं आम्ही पाच वीस ला आले जाऊन दे म्हणला, पुढच्या वर्षी भेटू म्हणलं आता. ती म्हणे ठीक आहे म्हणे चालन म्हणे. बाजीरावच्या मस्तानीचा वाडा आहे. वाडाच राहिलाय फक्त, दरवाजा बाकी सगळं पडत आलंय.
अरे गाईस, दरवाजा राहिलाय फक्त, वाडामधून पडलेला आहे सगळा.
मम्मी काय म्हणलो,
तू म्हणला वाडाच राहिलेला आहे, दरवाजा पडत आलेला आहे.
दरवाजा दरवाजाच राहिलाय आणि वाडा पडलाय, मी असंच म्हणलो.
रिपीट कर, रिपीट वापस बघ ना तू.
तुम्ही कमेंट करा कोण काय बोलतोय. फुल गर्दी, फुल गर्दी, सगळे नॉन पुणेकर आहे. हा आमचा एक पुणेकर मस्त फोनवरती गप्पा आणतो गाईज.
हम्म चालेल चालेल. तर काही कसं वाटलं तुम्हाला? पवनने तसं काय माहिती तर दिलीच असेल ऑब्विसली या सगळ्या गडाबद्दलची. ते रा- राज राज अं, काय राजवाडा ना?
थोडं जोरात.
ते शनिवार वाड्याची तर माहिती तर तो दिलीच असेल ऑब्विसली तुम्हाला.
Shanivaar vada
तर अं, मधून तर काही गेलोच नाही कारण की तिकीट जास्त होतं,
तिकीट नव्हतं जास्त, टाइम नव्हता, दहाच मिनिट होता.
टाइम नव्हता. हा ते टाच सांगायचंय का, टाइम नव्हता जास्त, त्यामुळे मग गेलोच नाही. पण बाहेरूनच तुम्ही एवढं सुंदर आहे तर मध्ये जायची गरजच काय.
हा असं या अँगल.
बाहर की खूबसूरती में जो जितना दम है वो अंदर देखने से, मतलब दरारे क्यों झांकनी जब नहीं, जाऊ दे.
जाऊ द्या जाऊ द्या, विसरले आम्ही विसरले.
वो बाहर की सुंदरता आप इतने अच्छे से देख सकते हैं दोस्तों. वो जो दरवाजे पे जो भाले लगे हैं ना मोटे मोटे, वहां से हम कितने बचते बचते आए वापस, हमको ही हमारे पता हम डर गए थे, मतलब हम हमको लगा घुस जाएगा, इधर से निकलेगा, इधर से आएगा डायरेक्ट, बट बच गए हम.
बस हे लय पानसट झालं, हे लय पानसट झालं मित्रांनो. दगडूजी
तर गाईज भेटतो आम्हाला तुम्ही नंतर, आम्ही भेटू तुम्हाला नंतरच्या ब्लॉग मध्ये. Thank you, bye bye.
ओय bye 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 नाही, आपल्या गणपती दगडूशेठ हलवायला जायचंय.
हा चला दगडूशेठ हलवायला चला कंटिन्यू.
हा दगडूशेठ हलवायला जाऊ गाईज आपण.
तो गाइस मिलते हैं जल्द से जल्द.
तुला असं वाटत नाही तिथून समोर औरंगपुरा आहे म्हणून?
काय?
औरंगपुरा, औरंगपुरा औरंगपुराचा सिनेमा आहे.
अरे औरंगपुराचीच बिल्डिंग आहे या. आम्ही उगाच Pune मध्ये आलोय गाईस.
जाता बरं तुम्ही दोघं, जाता बरं लवकर.
तिथून समोर औरंगपुरा वाटत नाही का?
पन्नास रुपयामध्ये गोळी.
हे शनिवार वाड्याची बॅक साइड आहे. आम्ही पै पै चाललोय.
नाही, लई अवघड आहे यार, माहिती नाही.
मित्रांनो, आता आपण अं, दगडूशेठ हलवाईला आलोय. समोरच आमचा दगडूशेठ हलवाई आहे इथं समोरच.
अरे फोन बॅग पकडतो फोन.
काय आलं?
बॅग पकड फोन.
बॅग फोन पकडेल मी. समोर दगडूशेठ हलवाई आहे. आता आम्ही मध्ये जाऊन दर्शन घेणार आहे. तिथं फोन अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्ही फोन लॉकर मध्ये ठेवू आणि तुम्हाला बाहेर आल्यावर भेटू. गर्दी बा किती, फुल गर्दी, फुल गर्दीच्या मार्केटमध्ये मंदिर आहे. कोपऱ्या कापऱ्यान चल भाई.
इथले पेढे खूप पेढे खूप मस्त लागतात.
लाईनीत लागलो आपण. घेतात दहा एक किलो. बरे, दहा एक किलो. मेन रोडावरती मंदिर आहे, मेन रोडावरती. इतकी गर्दी इथं, खतरनाक गर्दी, खतरनाक. हे लागला असतो मला.
थोडं बॉडीगार्ड वगैरे लावून.
मंदिर बघा किती भारी आहे. रोडावरच हे मंदिर दिसतं.
हे बघ इथं काच आहे.
काय भारी मंदिर आहे, खतरनाक मंदिर आहे, खतरनाक. म्हणजे अं, इथून रोडाच्या पलीकडे मंदिर आहे तरी त्याची मूर्ती दिसते, एकदम क्लिअर ती मूर्ती दिसते. गर्दी बा इथं खाली किती गर्दी आहे.